मनाचा मोठेपणा दाखवून बाळासाहेबांच्या शिवसैनिकाला या ठिकाणी पाठिंबा दिला.
मी महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व शुद्ध बुद्धीने पार पाडीन. विश्वासही बसत नाही की मी आज या सभागृहामध्ये मुख्यमंत्री म्हणून बोलतोय.
माझी अडचण आहे का? एकनाथ शिंदे काय अडचण आहे का? बिलकुल नाही.
दोन हजार बावीस साली शिवसेनेत बंड करून आपल्या पन्नास आमदारांसह सुरत, गुवाहाटी आणि गोवा असा प्रवास करणाऱ्या एकनाथ शिंदेंचा लास्ट स्टॉप वर्षा बंगला असेल असं तेव्हा कुणालाच वाटलं नसेल.
श्री एकनाथ शिंदे साहेब यांना भारतीय जनता पार्टी समर्थन देईल आणि श्री एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होतील.
दोन हजार एकोणीसच्या निवडणुका एकत्र लढलेली युती निकालानंतर तुटली. उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीसांमध्ये मुख्यमंत्री पदावरना बेबनाव झाला. दोन हजार बावीस साली शिंदेंनी मुख्यमंत्री होत या दोघांनाही धक्का दिला. सरकार बाहेर राहण्याची फडणवीसांची योजना त्यांच्याच पक्षश्रेष्ठींनी बदलली. शिंदे फडणवीसांच्या या सरकारवर पुढे ईडी सरकार म्हणून सुद्धा टीका झाली.
काही लोक इकडच्या लोकांवर ईडी ईडी ओरडत होते. हे खरंच आहे, ही मंडळी ईडीमुळेच आली आहे. फक्त ती ईडी म्हणजे एकनाथ आणि देवेंद्र आहे.
शिवसेनेतलं बंड आणि सत्तापालटाचे खुलासे खुद्द शिंदेंनीच सभागृहात केले.
सगळ्यात मोठे कलाकार आहेत. आम्ही कधी भेटायचो ते आमच्या लोकांना कळायचं नाही. सगळे झोपल्यावर मी जायचो, सगळे उठायच्या आधी मी परत जायचो.
अजित पवारांच्या येण्याने महायुतीत सुरुवातीचा काही काळ तणाव स्पष्ट दिसत होता. आता शिंदेंचा भाजप फक्त वापर करेल, निवडणुकांनंतर त्यांना बाजूला सारेल अशी टीका सातत्याने होत राहिली. महायुती एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वात निवडणूक लढवेल अशी भाजपने हमी दिली. पुढे मात्र हा निर्णय केंद्रीय नेतृत्व करेल असं भाजप नेते सांगायला लागले.
मुख्यमंत्री कोण होणार, उपमुख्यमंत्री कोण होणार, आमचे केंद्रीय नेतृत्व ठरवतील. महाराष्ट्राचे तिन्ही नेते बसतील. आणि त्यामुळे आज मुख्यमंत्री हा प्रश्न आमच्यासमोर नाही आहे.
निवडणुकांमध्ये महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालंच आणि भाजपने पूर्वीपेक्षाही जास्त आमदार निवडून आणले. भाजपचाच मुख्यमंत्री होणार हे स्पष्ट झाल्यानंतर शिंदेंनी स्वतःच आपला अडसर नसल्याचं जाहीर केलं.
निर्णय घेताना कुठलंही काही असं वाटू नका की माझी अडचण आहे का, एकनाथ शिंदे काय अडचण आहे का? बिलकुल नाही.
ते अडसर नसले तरी त्यांची नाराजी पुढचे काही दिवस दिसून येत होती. अखेर या सगळ्या गोष्टींवर पडदा पडला आणि भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं महायुती सरकार बनलं.